नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज आहे आपला वीकेंडचा वार आणि वीकेंडचा वार म्हटलं की कोणावर असतो ते तर तुम्हाला माहितीच आहे. तर झमुरे बजाव ताली. बहुतेक झमुरेची आजची पण ट्रेन कॅन्सल झालेली आहे असं मला IRCTCच्या वेबसाईटवरून कळलेलं आहे. तर आता माहिती नाही आता पुढे काय होणार आहे आणि आता काय झमुरा कुठे राहणार आहे, कारण एकंदरीतच तो जिथे आता राहत आहे तिथली लोकं त्याच्या तिथे असण्याने फारसे हॅप्पी नाही आहेत आणि तो जबरदस्ती तिथे घुसला आहे. कारण आता बहिणीला तर मना नाही करू शकत ना बाबा, आता तो तसा निघाला आहे झमुरा, पण आता त्याला आता तर काय नाही करू शकत ना. आता ते बहिणीचं नशीब. आता म्हणतात ना की आता जे आहे ते एक्सेप्ट करावंच लागतं आहे. तर एखादी व्यक्ती आपल्याला नाही आवडत तरी पण मग काय करणार, आपलं जे ब्लड रिलेशन आहे, जे आपली रक्ताची नाती आहेत त्यांच्याशी तर आपल्याला सांभाळून घ्यावंच लागतं आणि त्यांच्यामुळे मग इतर नाती आपण एक्सेप्ट करतो, नाईलाजाने का होईना करावीच लागतात. तर तसंच काहीसं झालेलं आहे. आणि झमुऱ्या एवढं काही हाईप करण्याची आणि एवढं काही खोटं दाखवण्याची आणि असं काही एकदम सिक्रेट आम्ही कुठेतरी आलो आहे आमच्या जवळच्या नातेवाईकांकडे हे ते एवढी ॲक्टिंग करण्याची काहीच गरज नाही आहे. ते स्पष्ट कळतं आहे की ते दुजाच्या घरी तुम्ही आलेले आहात आणि ती खाजुर्डी दुजाचे कपडे घालते आहे. माझ्या अंदाजाप्रमाणे दुजा आता तिच्या सासू सासऱ्यांबरोबर न राहता ती वेगळी राहते, मे बी कामाच्या प्रेशरमुळे असेल किंवा त्यांची स्वतःची अशी काही कारणं असतील की त्यामुळे ती सेपरेट राहत आहे आणि हे आता येऊन तिथे थबकले आहेत. हा तो सेम फ्लॅट होता ज्या फ्लॅटमध्ये त्याने बसून मोठे ते विरारचे जागेचे हात पसरून आपल्याला व्हिडिओ काढून दाखवला होता येडपटासारखा. त्याने कधी विचार पण केला नव्हता की इतकं डिटेलमध्ये लोकं त्याला प्रश्न विचारतील. असा एकदम स्वॅगमध्ये व्हिडिओ बनवला की आमची जागा आणि तुम्ही घ्या. आणि तुम्हाला जसं मी लास्ट व्हिडिओमध्ये बोलली की लोकांनी त्याला इतके प्रश्न, इतके मायनर मायनर आणि छोट्या छोट्या डिटेल्स त्याच्याकडे मागितल्या की आता काय त्याचं होऊ नये की चू नये. तर तो तोच फ्लॅट आहे आणि त्याच्या बाजूला एक असं बहुतेक सर्व्हिस अपार्टमेंट आहे किंवा असं आपण काय म्हणतो असं रिकामी जागा आहे जिथे कोणी राहत नाही वगैरे. तर तो ते डाऊट येऊ नये म्हणून मुद्दामून तिकडे जाऊन तिच्याच घराच्या बाजूच्या त्या रिकाम्या जागेत जाऊन तिथे जाऊन व्हिडिओ बनवतो. ते वॉशरूमसारखं काहीतरी तिथे मॉप वगैरे पडलेलं आहे तिथे. तर मला असं वाटतं की किती मूर्ख आहे ते लोकं आणि त्यांना बघणारे तर त्याच्याहून शतमूर्ख आहेत. इतकी काय लाचारी यांचं, हे कुठे आहे ते. आणि तो मोठा तोऱ्यामध्ये आणि वर सांगतो पण की आता लोकं विचार करतील हे लोकं नक्की कुठे आहेत, हे लोकं नक्की कुठे आहेत. म्हणजे काय रे झमुऱ्या, हां विगीणबाई टकल्या, काय समजतो काय स्वतःला, एवढं कळतं ना?
मग सांगून टाक ना, एवढं काय लपवा छपवी करतो? आणि तुला माहिती आहे की तुझ्या लोकांना वाटत असेल की तू कुठे आहेस, काय करत आहेस, कुठे राहतोयस, हा प्रश्न त्यांना पडला असेल, तरीही तू त्यांना सांगत नाही आहे आणि वर हे बोलून दाखवतोस, म्हणजे तू किती नीच आहेस रे. अजून किती खाली पडशील? आणि काय झालं त्या नाशिक काकूंचं? झालं वाटतं हात जोडले वाटतं कोपरापासून दंडवत. पहिल्यांदा आणि शेवटचा बोलवला होता तुला. असले मूर्ख लोक आहेत ना, ह्यांना अनुभव घेतल्याशिवाय कळत नाही. आता नाव तरी घ्यायला देतोस का आयशीला? त्या दिवशी काहीतरी रेसिपीवरून ते सूप बनवलं होतं, ते आळण काढलं होतं मटणाचं, तर तेव्हा टॉमने आठवण काढली होती, तर म्हणतो राहू दे राहू दे, माहिती आहे माहिती आहे सर्वांना, उगाचच आता नाव नको घेऊ. का रे का? मागे तर सारखा मारे नाव घ्यायचा आणि सगळं काही बहीण आणि हे ते आणि आम्ही जाणार आहे, आम्ही असं करणार आहे. मग आता काय, आता तिने उभं नाही केलं तर लगेच नाव पण नको घेऊ. अरे वा, असंच पाहिजे तुला, असंच पाहिजे. फुकट्या कुठला चालला होता मोठा हनीमूनची स्वप्न रंगवत त्यांच्याकडे खाजुर्डीला बाथरोब घालून फोटो काढणार होता. आता तरी बहिणीचे कपडे घालून जरा माणसात दिसते, जरा अशी व्यवस्थित राहत जा. काय होतीस तू, काय झालीस तू, अशी कशी झमुरी वाया गेलीस तू. बघ जरा आता तरी रिअलाईज होतंय का की कशी काय तू मॅक्सी क्वीन बनली आहेस. तर ते सोड आणि धुणी भाणी संघटनेतनं बाहेर ये आणि काहीतरी चांगलं कर, व्यवस्थित राहा. आणि आता इथे आहेस ना तोपर्यंत ते केस रंगवून घे. काय ते केस झालेत घाण, शी. स्वतः तरी आण ते, नाहीतर तो बॉक्सवाला कलर मिळतो तो तरी आण आणि तो तरी करून घे, बहिणीकडनं लावून घे, आयशीकडनं लावून घे, काहीतरी तरी कर बाई. काय ते अवतार केलाय, परत तिकडे गेल्यावरती बोंब मारशील. आता तुम्ही इकडे आले ना, इथे ना हे मिळत नाही मला, हे नाही मिळत आहे, ते नाही मिळत आहे. जिथे मिळते तिथे तरी काय उखाडलेस तू, काय केलंयस अवताराचं स्वतःच्या? कसं गं तुला कोण सांगत नाही की काय अवतार करून ठेवलाय? ते बहिणी बहिणींचं बॉन्डिंग कसं असतं ना, आपण सांगतोच की अरे बाबा काय तू अवतार केलाय, काहीतरी बघ स्वतःकडे, नीट राहा, असं कर तसं कर, तुझा नवरा एवढा कमवतो, काय करतो, नुसतं तुझ्याकडनं कामच करून घेतो, त्याच्या बदल्यात तुला काय मिळतंय, बघ स्वतःचा काय अवतार झालाय. थोडं तरी बहीण असल्याचा फायदा असतो ना, बहीण काहीतरी रिअलाईज करून देते आपल्याला, ज्या स्वतःला आपल्याला काही गोष्टी कळत नाहीत त्याबाबत. पण ह्यांचं तर काय कळतच नाही बाबा, काय विचित्रच विश्व आहे, गोंगोंगची दुनिया आहे, गोंग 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 गोंग. आता तर तसं पण तुझं काय हेअर ट्रीटमेंट वगैरे झमुरा परत करून देत नाही आहे, त्याने त्या दिवशीच म्हणजे खूप आधी क्लिअर केलं आहे. तू करणार आहे का कधी झमुरी हे हेअर ट्रीटमेंट? नाही ना? हां, वेळ पण खूप जातो आणि ना खूप महाग पण आहे ना.
तेच तर मेन आहे ना, महागच आहे ना, मेंटेन पण करायला लागतं ना. एवढे महागाचे शॅम्पू, ते शॅम्पूच्या चक्करमध्ये मला केस कलर पण करायला मिळत नाहीत ना. केस सरळ तर झाले पण सगळे पिकले, आता मी म्हातारी दिसायला लागली ना. आणि OMG, ते काय पॅकिंग होतं, हॉरिबल हॉरिबल. आणि काय कसलं काय कॅल्क्युलेशन आणि पैसे वगैरे, एवढे वाचवले तेवढे वाचवले, 10 वेळा आयशीला पण बोलून दाखवलं, आपले किती पैसे वाचवले ना, नाही तर किती गेले असते, असं झालं असतं तसं झालं असतं. आणि आयस तर काय हाय हाय तेवढंच येतं टॉकिंग टॉमला. बरं आहे, तेवढंच बोलायचं, तेवढाच बोलायचं, जास्त बोलायचं नाही. काकू गं बसा. एक तर ते काहीतरी गायत्री धामचं पण काहीतरी फेकाफेकी करत होत्या, काय माहिती कधी घेतला तो झमुरा झाला 30 वर्षाचा. ते गायत्री धाम कन्स्ट्रक्ट कधी झालं, तुम्ही फ्लॅट कधी घेतलात आणि विकला कधी, आणि तुम्हाला एवढा काय झोपड्यात राहायची हौस होती का हो, की एवढ्या चांगल्या चांगल्या ठिकाणी तुम्ही फ्लॅट घेऊन ठेवले. आमचा इथे फ्लॅट होता, आमचा तिथे फ्लॅट होता, आणि आम्ही राहायचो कुठे, झोपड्यात. असा चेहऱ्यावरती इतका भोळेपणाचा हा म्हणतात ना, आम्ही तिथे होता आमचा फ्लॅट, आम्ही तो विकून टाकला. हा तेव्हा हे शाळेत पण जात नव्हते पोरं, खूप छोटी छोटी होती, लहान होती एकदम. झमुऱ्याने विषयच बदलून टाकला. झमुरासारखा प्रयत्नात होता, बसकर बसकर पगली मा अभी रुलाएगी क्या, बस हो गया, किती फेकते, इतकं पण फेकू नको की पकडले जाऊ, त्याच्या आधी विषय बदलतो. ते Gossipgirl बरोबर बोलते, तू फक्त हाय हाय एवढंच बोल, जास्त बोलू नको पुढे पुढे. हां, तर मी हे म्हणत होते की इतका तो कबाडा भरला बाप रे. आणि ते वरच्या जागेचं पण सामान वगैरे काढून आणलं तिथलं ते कबाडखाना. पण तू तर म्हणालेला की मी खालची वरची दोन्ही भाड्याने दिली आहे, मग वरती तुझं सामान कसं काय इतकं पडलं होतं? आ झुटा पकडला पकडला. मला तर वाटतं ते झाई काकांना वरती राहायचे, हां तिकडेच घेऊन राहायचे त्या बिल्लोला. अरे असलं खटारा सामान नेण्यापेक्षा ना ते तिथेच डिस्पोज ऑफ करून टाकायचं होतं, कोणत्या तरी गरजूला द्यायचं होतं. नाहीतर तिकडे बाहेर तसं पण तुमच्या झोपड्याच्या बाहेर खूप असे लोकं आहेत ज्यांनी ते हॅपीली घेतलं असतं, ते द्यायचं होतं. काय ते कसले काय ॲल्युमिनियमचे डब्बे हब्बे आणि ती एक टॉकिंग टॉम त्याच्यामध्ये आणि कसलं कसलं सामान भरते आणि डब्यात भरूया आणि असं नेऊया. एक कसलं घाणेरडं पॅकिंग केलं आहे. त्या फ्रीजमधलं तर सगळं उथलपुथल झालं असणार, नुसत्या टेपा लावल्यात त्या फ्रीजला आणि कसा पण आडवा तिडवा घातला आहे म्हणजे झालं, त्याला हलवून हलवून आतलं सामान वर खाली रिकामी केलं आहे तर ठीक आहे, नाहीतर मग आहे त्या फ्रीजची वाट. आणि या झमुऱ्याला काय लेबर, काय ह्युमन लेबरची काय किंमत आहे की नाही आहे? माणसं बाबा कामं करतात, त्या मेहनतीचे पैसे असतात, स्वतःचं काम स्वतःला करावं लागलं तर कसं काय तुझी कंबर ताड झाली रे? हां, कसं काय आता मला होतच नाही, मी करू नाही शकत, आता मला आणावं लागेल, नाही तर मी थकून जाईल. मग काय जे काम करायला येतात ते फुकटात करायला किंवा स्वस्तात करायला किंवा तू म्हणशील तसं ॲडजस्टमेंट करायला ते काय रोबोट आहेत की त्यांच्यामध्ये काय दैवी शक्ती आहे का? त्यांची मेहनत नाही आहे का? मग मेहनतीचे पैसे नको का मोजायला? फुकट सगळं पाहिजे तुला शाणा? तुझी मेहनत मेहनत आणि लोकांचं काय, त्यांच्या मेहनतीला काही किंमत नाही. 10 वेळा बोलत होता की कशाला मग ते लोक एवढं एक्स्ट्रा करतात, मग ते सगळं हे करून देणार, पॅक करणार, घेऊन जाणार, नेणार. आता मी तुम्हाला सांगते मंडळी, आम्ही रिसेंटली शिफ्ट झालो तर इतकं बरं वाटलं सांगू, लिटरली म्हणजे काही करायला लागलं नाही. थोडं म्हणजे आपलं घर थोडं सामान वगैरे कुठे लावायचं काय ते ते थोडा विचार तर करावा लागतोच, ते तर असतंच, पण बऱ्यापैकी माझं काम हलकं झालं होतं. म्हणजे मी म्हणेन की 25% मी केलं, 75% बऱ्यापैकी सेट होतं, कारण त्यांनी तिकडून सगळं काही पॅक केलं. ज्या गोष्टी डिसमेंटल करायच्या होत्या, जसं की आपलं फर्निचर वगैरे असतं, त्या त्यांनी डिसमेंटल केल्या. त्याच्यानंतर इकडे येऊन सगळ्या गोष्टी जागच्या जागी आपण जिथे जिथे सांगू तिथे तिथे लावून दिल्या. जिथे काही ड्रिल वगैरे करायचं होतं, फॅन वगैरे अशा ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी परत आपल्याला फिक्स करून दिल्या. फर्निचर परत असेंबल करून दिलं. सगळं A to Z, तुम्हाला काहीच करावं लागत नाही. फक्त वरवरचं त्यांना सांगावं लागतं की हे इथे इथे किंवा हे इथे लावा, हे तिथे लावा, ते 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 तुमची मेहनत असते. आणि छोटा मोठा म्हणजे ज्या तुमच्या पर्सनल गोष्टी असतील, कपाट वगैरे लावायचं, तर त्या गोष्ट तुम्ही करायच्या असतात, ते पण ते करून द्यायला तयार असतात, ते करतात. तुम्ही सांगितलं तर तुमच्या माइंडमध्ये असेल सेट की बाबा हे हे इथे ठेवायचं आहे, तर तुम्ही फटाफट त्यांना सांगितलं तरी चालतं. ते ते पण कपाटं पण अक्षरशः लावून देतात. चार्जेस त्याप्रमाणे असतात, पण ते आपल्यावर डिपेंड करतं की आपल्याला किती सोयीस्कर हवं आहे, आपल्याला आपली मेहनत वाचवायची आहे की आपल्याला पैसे वाचवायचे आहेत. Choice is yours. आता या झमुऱ्याच्या बाबतीत काय, ह्याला स्वतःला पण मेहनत करावी लागली, समोरच्याला पण मेहनत करावी लागली, पैसेच्या पैसे पण गेले, काही वाचले नाहीत. आता तुम्ही हिसाब किताब बघाल तर ते 16 का 17 हजार त्याने त्या ट्रकचे दिले, प्लस ते बॉक्स वगैरे आणले, ते काही फुकट नाही, बॉक्स गोणे आहे ते त्याचे काही सर्टन अमाऊंट त्याची खर्च झाली असेल. त्याच्यानंतर त्याला ते सामान लोडिंग अनलोडिंग करण्यासाठी एक व्यक्ती पाहिजे होती, 2 व्यक्ती त्याने आणल्या, म्हणजे सामान हलवण्यासाठी, खाली नेण्यासाठी, ट्रकमध्ये चढवण्यासाठी वगैरे. तर त्यांना पण त्याने काय ते 1600 का काहीतरी दिले. तर ते एकूण एक मिळून त्याने काहीतरी 2-4 हजार सेव्ह केले असतील. त्याचं काय आता लोणचं घालणार आहे ते आता इकडे तिकडे नुसता पडीक राहून ह्याच्या त्याच्या दारी आणि सगळं सामान बिमान पाठवून देऊन ते जेवण खाण्यावर खर्च करून तेवढं एकूण एकच त्याची कथा झालेली आहे. म्हणजे तुम्ही जितकं चिंगूसपणा कराल तितकं तुम्हाला डबल खर्च होतो. त्यामुळे या चिंगूसपणाला काहीही अर्थ नाही. परमेश्वर तुम्हाला जेव्हा भरभरून देतो तेव्हा हीच अपेक्षा असते की स्वतःच्या उपयोगासाठी किंवा इतरांच्या भल्यासाठी तुम्ही त्याचा वापर कराल. पण तुम्ही ते नुसतंच असं साचवून साचवून ठेवलं, स्वतः पण जीव मारून जगतोय आणि दुसऱ्याच्या मेहनतीला पण आपण काहीच मोल देत नाही आहोत आणि नुसता तो पैसा नुसता असा रचतोय रचतोय. मी आता इतक्या वर्षांनी करणार खर्च, मग नंतर मी आराम करणार. अरे बाबा, इथे ना उद्याचा दिवस पण कोणी बघितला नाही आहे. रोज उठतो ना बाबा तेव्हा मी देवाकडे प्रार्थना करते की देवा मला आजचा दिवस दाखवलास त्याबाबत तुझे खूप खूप धन्यवाद. झोपताना पण तेच म्हणते की दिवस चांगला गेला, व्यवस्थित सगळे काही घरातले सुखवस्तू धडधाकट आहेत, त्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद. तर तुझ्या तर हे ना पंचवार्षिक योजना आणि दशवार्षिक योजनेचं कोणी बघितलं नाही आहे रे बाबा. आत्ता जगून घे, आत्ता नाही जगलास ना तर कधीच नाही. प्रत्येक गोष्ट करण्याचं एक ते ते वय असतं, त्या वयातच त्या गोष्टींचा अनुभव घेणं ह्यातच शहाणपण आहे. एकदा तुम्ही कुठल्याही वयात कुठलीही गोष्ट करू शकता, माझं ते म्हणणं नाही. आता सिम्पलच उदाहरण द्यायचं म्हटलं तर एका सर्टन वयात, यंग एजमध्ये जेव्हा तुमचं लग्न होतं आणि तुम्ही असं मस्तपैकी हनीमूनला वगैरे जाता, तर तो एक वेगळा गोल्डन पिरियड असतो. तुम्ही आता तेव्हा असं नाही म्हणत ना की बाबा मी आता नाही हनीमूनला जाणार, आता मी पैसे वाचवतो छानपैकी आणि माझ्या लग्नाच्या ना 10 वर्षांनंतर मी मस्त कुठेतरी जाईन. म्हणजे आता माझ्याकडे महाबळेश्वरला जाण्याची ऐपत आहे, पण मी महाबळेश्वरला नाही जाणार, कारण शी महाबळेश्वरला कोण जात आहे, त्यापेक्षा मी पैसे वाचवून 10 वर्षांनी स्वित्झर्लंडला जाईन. पण 10 वर्षांनंतर जर तुमच्या पदरी 2 पोरं असतील आणि काही अजून जबाबदाऱ्या असतील किंवा काय असेल, तुम्ही स्वित्झर्लंडला जाल पण तर त्या पोराटोरांसकट किंवा पोरांना नाही घेऊन गेलात, अगदी तुम्ही कपल म्हणून पण गेलात तरी ती मजा येणार आहे का जी तुमचे ते नवीन नवीन लग्नाची किंवा ते जे नाविन्य होतं ते तुम्हाला अनुभवता येणार आहे का? नाही ना. तर तोच फरक असतो. प्रत्येक गोष्ट तुम्हाला वाटेल त्या वेळेला तुम्ही करायचं तर काहीही करू शकतात. 25व्या लग्नाच्या वाढदिवसाला पण लोकं लग्न करतात धूमधडाक्यात, पण जेव्हा ते पहिल्या वेळेला जो अनुभव असतो, म्हणजे फर्स्ट जे आपलं होतं तो अनुभव तुम्हाला त्यावेळेला नाही मिळत ना. ते ऑल टुगेदर प्रत्येक वयाचं एक्सपिरियन्स हा वेगळा असतो आणि तो त्या त्या वयातच घेतला पाहिजे, ॲटलिस्ट एकदा तरी, असं मला तरी वाटतं. आणि फाटक्या चड्ड्या झमुऱ्या शी. <laughs> अरे काय ते, तरीच मी म्हणते की असा काय तू दादा कोंडकेसारखा फिरत असतो, एवढा कुठला भार बाबा तुझ्या चड्डीत आहे की अशा चड्ड्या अशा गळालेल्या असतात. आत्ता मला कळलं, चेन बिन नसते ना तुझ्या चड्डीला, बटणं बिटणं नसतात, तर काहीतरी दोरीने बिरीने बांधत असशील नाडी बिडी लावून, तर ती अशी लटकते खाली वजनाने. आता कसल्या वजनाने ते तुझं तुला माहिती बाबा आणि खाजरडीला माहिती. पण तसल्याच पॅन्ट घालून तू त्या ओसाड गावात आणि त्या सगळ्या बायकांसमोर तुझ्या पत्राष्टेमध्ये फिरायचास? शेम शेम पप्पी शेम झमुऱ्या शी. आणि बाकी काय मग, आणि होली घालत असेल म्हणजे जर तू बाहेरचं जर असं घालतोस फाटकं फुटकं तुटकं मुटकं, तर आतलं आणि <laughs> काय घालत असेल, एकदम होली चड्डी घालत असशील, म्हणजे एअर कंडिशन इथून म्हणजे इथून इथून असं भोकं भोकंवाली झारावाली नाही का, झारा म्हणजे ते ब्रँड नाही हो, झारा झारा होल होलवाला <laughs> एकदम गाळून निघतं ना त्याच्यातनं ते वाला झारा. आणि लोक कुठे कुठे वाऱ्या करतात, कुठे कुठे फिरायला जातात आणि म्हणजे लोक असं सांगतात की आम्ही इथे पण जाऊन आलो, आम्ही तिथे पण जाऊन आलो, आम्ही युरोपला पण जाऊन आलो, आम्ही USला पण जाऊन आलो, आम्ही चारधामला पण जाऊन आलो आणि आम्ही कुठले कुठले देवस्थानं सगळे करून आलो, अष्टविनायक करून आलो, ज्योतिर्लिंग करून आलो, असं एकंदरीत वर्णन करतात ना. ह्याचं काय, आम्ही तर इकडचं झीमार्ट बघून आलो, तिकडचं झीमार्ट बघून आलो, इथे पण जाऊन आलो, तिथे पण जाऊन आलो. हा तर झीमार्ट जिंदाबाद, हा तर एकदम झीमार्टची सवारी करतोय. म्हणजे कुठलेच असं तुम्ही विचारा याला की इथल्या झीमार्टला गेला का, तो सगळे झीमार्ट पालथे घालून झालेत त्याचे. आणि काय याला पोटबीट भरतं की नाही की बाहेर येऊन खातो. हां, आणि तिथे पण झमुरी ती तर कधी कधी म्हणजे बरी वाटते तशी, थोडंसं लोकांचा विचार करते ती. तर त्याचप्रमाणे ती हेही म्हणत होती की घरी घेऊन जायचा का, तर बोलतो नाही नाही इथेच खा इथेच खा. अरे घरी घेऊन गेली काय वेडी आहे का तू, घरी गेली तर वाटे होतील ना त्याचे. आणि तसं खात होता बघितलं नाही का, जन्मोजन्माचा भुका असल्यासारखा. तिथे काय व्यवस्थित खायला मिळत नाही वाटतं, त्याचं पोट भरत नाही. आणि आम्हाला सांगतो केळी खा आणि डाळिंब खा आणि हे खा. डाळिंब त्याच्या भाषेत बोलते आम्ही, नाही तर बोलायला गॉसिपगर्लच्या भाषेला काय झालं. आम्हाला फालतूचे उपदेश सांगत असतो हे खा ते खा, आणि स्वतः आपलं चरतोय, आपला पोट खराब झालं की बसतो डाळिंब घेऊन. आणि त्या झाई काकांना खायला घाल रे बाबा, घाल जरा त्यांना खायला. काय झालंय त्यांचं बघितलं का, असा ना त्यांना असा टिचकी मारली तर पडतील अशी अवस्था झाली आहे. त्या दिवशी मारे हे तुमच्यासाठी आणलंय, हे तुझ्यासाठी आणलंय, हे तुझ्यासाठी. आणि लोकं पण ह्याच्या मंद भक्त एवढी तारीफ केली की सगळ्यांच्या पसंतीचं आणतो खायला, एवढं चांगलं आहे तू, खूप चांगलं आहे हे ते. 4 मेदू वडे होते त्याच्यात.
ते चौघांनी 4 खाल्ले म्हणजे त्या झाई काकाला किती मिळाला विचार करा. आणि ती झमुरी, तिची तर प्लेट बघितले ना, इडली पण नॉम नॉम करत खाते, तो लावा केक पण नॉम नॉम करतच खात होते. तिचं तर मला ते काय कवळी बसवले की काय केलं आहे त्याचं गौड बंगालच कळत नाही. आणि नारळ पाणी पण घेऊन आला, मी बाहेर पिऊन आलो आणि हे मी आणलेत, हे दोनच, दोन म्हणजे कोणाला, एक झमुरीला आणि एक टॉमला. ते झाई काकांना काय काय नाही, बाबाजीचा थुल्लू. आणि मग त्या एका वड्यावरती आणि थोडंसं असं काय काय शिरा बिरा नावाला दिला असेल त्याच्यावर काय पोट भरणार आहे, म्हणून ते आपले बिचारे परत जाऊन चहा घेऊन आले आणि त्याच्याबरोबर पार्लेजी बिस्किट खात होते. त्याच्यावर पण बोलतो आम्हाला आवडत नाही, मला हे नाही आवडत. त्यांना आवडतं ना, त्यांना जे पोटाला आणि त्यांना जे परवडेल ते ते खात आहेत, त्यांना खाऊ दे, ते पोटभरीला खात आहेत, तुझ्यासारखे चोचले नाहीत त्याचे. आणि तुला सांगितलं का द्यायला त्यांना खायला, किंवा त्यांनी तुझ्याकडे मागितलं का? नाही ना, मग चुबस चुप चल पट. आणि घर रिकामी करायचं तर इतकं आता माहिती आहे आपल्याला 3 दिवस इथेच राहायचं आहे, तर ॲटलिस्ट थोडं बेसिक गोष्टी ठेवायच्या ना. एखादी गोधडी बिदडी तरी घरात असते ती तरी ठेवायची एखादी जाडसर. पावसाने लादी गार होते तर त्याच्यावरती मॅक्सी घालून झोपताय तुम्ही, म्हणजे मॅक्सी घालून नाही अंथरून, म्हणजे मॅक्सी घातलेली बाई अंतरलेल्या मॅक्सीवर झोपायची. काय म्हणावं यांना, म्हणजे दळबदरीपणाची लक्षणं एकदम ठासून भरलेली आहे त्यांच्यावर. आणि त्या बाईला तर कसलं बेडचं ऑब्सेशन आहे मला तेच कळत नाही. अगदी दुसऱ्यांच्या घरी गेली तरी बेडवर बसूनच जेवते. चला मी म्हणते की बाबा तिला ते पायाचं प्रॉब्लेम आहे, गुडघे दुखतात वगैरे म्हणून वर बसत असेल, तर वर पण कुठे पाय खाली सोडून बसते, वर पण मांडीच घालून बसते की. मग काय फरक पडतो खाली बसली तर, मांडीच घालायची आहे तर. म्हणजे वर घातलेल्या मांडीचा त्रास होत नाही, खाली घातलेल्या मांडीचा त्रास होतो. आणि चल वर पण तू बसलीस तर खाली पाय सोडायचे, समोर एखादं टेबल घ्यायचं किंवा तिथे त्या खुर्च्या पडल्या आहेत ती खुर्ची ठेवायची समोर, त्याच्यावरती ताट ठेवायचं आणि जेवायचं. काय ते बेडवर ताट वगैरे कोण तुम्हाला कसं उभं करणार, म्हणून तुम्हाला ते घरात घेत नाही. आणि म्हणून जमुरा बोलतो की आता आम्हाला ना बाहेर फिरत राहण्याची काहीतरी सोय करायला पाहिजे, दिवसभर कुठेतरी फिरत राहायला पाहिजे. ना कोण ठेवूनच घेत नसेल असले लोक आहेत तुम्ही, ठेवण्याच्या लायकीचे नाही. दुसऱ्याच्या घराचा पण कबाडखाना करून ठेवाल जसं स्वतःच्या घराचा केला आहे, सगळ्याच घरांचा केला आहे. आणि आता पण ते काय घेतलं आहे एवढं पण दानत नाही की बाबा एवढं आता आहे देवाच्या दयेने तर जरा व्यवस्थित राहूया. इकडचं तर प्लॅनिंग चुकलं तर आता नेक्स्ट घेताना तरी काहीतरी व्यवस्थित बघून घेऊया. तर जरा मोठं घर घ्यायचं होतं ना तुला, जरा एक अजून 10,000 टाकले असतेस तरी तुला 10,000चा फायदा झाला असता. 30,000च्या ऐवजी 20,000त स्पेशियस मोठं घर आलं असतं. पण नाही, चिक्कडगुंड्या तर चिक्कडगुंड्याच. तिकडे पण आता ते वन बेडरूम घेतलं आहे, नावाचं वन बेडरूम, वन रूम किचनमध्येच ॲडजस्ट झालेलं आहे ते वन बेडरूम. आणि त्याच्यात आता एक खच्चा अख्खच सामान भरणार आहे दोन दोन घराचं कबाडा. आणि सांगतो आम्ही असे ठेवतो, आम्ही तसं ठेवतो, आम्ही बघा कसं व्यवस्थित करून जातो, हे ते काय व्यवस्थित करून जातो आणि काय उपकारच करतो जसं काय. आता त्याच्यात पण खरं खोटं देवालाच माहिती. ते घर खरंच भाड्याने राहत होता त्या घरात की ते तुझं स्वतःचंच आहे ते, आणि ते तू आता दुसऱ्या कोणाला तरी भाड्याने दिले आणि ते लोकं राहायला येणार म्हणून तुला तिथून पळावं लागलं आहे. असं काहीतरी काय झोल आहे ते तुझं तुलाच माहिती. त्याच्यामध्ये मी काही जास्त खोल जाणार नाही, पण मंडळी माझी समजदार आहे, ते समजले असतील मला काय म्हणायचं आहे ते. त्याच्यामुळे ह्याने ते सगळं रंगरंगोटी आणि सगळं साफसूफ करून दिलं की ती मालकाचीच जबाबदारी असते ना. हे कोण येणार असेल आता राहायला, आणि आपल्याला दाखवताना दाखवतोय की आम्ही कसं बघा करून दिलं. ज्या माणसाच्या हातातनं चार आणे सुटत नाही तो दुसऱ्याचं सगळं काही रंगकाम आणि हे ते करून देणार. काहीही हां जमुऱ्या. ए तू हे बाहेरून आणलं, हे बाहेरचं होतं, रस्त्यावरून आणलं. अरे त्याने सगळंच ते तिथूनच आणलंय. हॉटेलमधनं असतं तर कटलरी, हॉटेलची पिशवी, पिशवीवर नाव काय तरी दिसलं असतं ना, कळलं असतं. उगाच तो फेकतो आणि ही झेलते. हे झमुरीची अक्कल कुठे ना माती खायला जाते, मला काय कळतच नाही. ते वडे बिडे त्याने कुठून तरी दुसरीकडनं आणले असतील ते टपरीवरनं. आणि ते शिरा उपमा वगैरे ते सकाळी ते घरगुती ते डब्यात घेऊन बसतात ना, ते त्यांच्याकडनं आणलं त्याने, मोठा रेस्टॉरंटमधनं आणलं. आणि झमुरी तर अशी बोलते जसं काय रोजच 5 स्टारमध्ये खायला प्यायला उठते बसते. का तुला फंबानीच्या लग्नाला बोलवलं नाही का? मग जायचं ना मग. एवढी मोठी शेफीणबाई, फंबानी ओळखत नाही का तुम्हाला? अशा गोष्टी जेव्हा तो येडा बनवतो तेव्हा हिचं डोकं चालत नाही, येड्यासारखी काहीतरी बोलत बसते की ए कुठून आणला, हे असं आहे तसं आहे, छान आहे ना. आणि फक्त पैशाचं हिला काय म्हणजे व्यवहाराचं बोलायला सांगा, एकदम तुरु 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 आणि एकदम प्रॉपर असं वाटणार नाही ही येडी झमुरी असेल म्हणून. लगेच एकदम पैशाचे व्यवहार सांगेल तुम्हाला की असं केलं तर असं होईल, तसं केलं तर तसं होईल, कॅन्सलेशन केलं तर तुम्हाला परत रिबुक करावं लागेल, मग तुम्हाला परत ॲडव्हान्स द्यावा लागेल. तेव्हा बरी गं चुरू चुरू बोलते. हां, आणि बाकीच्या वेळी कुठे येडा बनून पेडगावला जाते. बाबू आता आपलं असं झालं ना, मग आता आपण काय करणार ना, गरम असतं ना, हे कालाच असता. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ती बिल्लो. ती बिल्लो तिला बिचारीला कसा ठुसतो. एकतर ती आहे ओबीस ह्यांच्यासारखीच. हिला तर काय तुम्ही बघितलं ना त्या दिवशी टॉम झोपली होती, तो तिच्या पोटाचा नगाडा बघितलात का तुम्ही? तिला ना खरंच सिरियसली काहीतरी प्रॉब्लेम आहे. एक तर तिची ट्रीटमेंट खूप रॉंग चालली आहे. मला तर असंच वाटतं की तिला काहीतरी वेगळाच प्रॉब्लेम आहे आणि ट्रीटमेंट काहीतरी वेगळीच चालली आहे. ते काय बरोबर नाही बाबा. डॉक्टर बदलण्याची अत्यंत गरज दिसते. आणि त्यात तिचं ते खाणं एवढं ज्ञान देतो, पण भज्जीचं नाव घेताच कशी लगेच टुणकन उडी मारून बसली. जशी मालकीण तशीच बिल्लो. ती आहे एकदम जाडजूड हट्टी कट्टी ओबीस ओबीस कॅट आणि इकडे तिकडे नुसती सुस्ताड पडलेली असते, नुसती आपली जागा शोधत असते जिथे तिथे, अजिबात ॲक्टिव्ह नाही. त्या बिल्लोला ह्याने त्या बॅगेत ठुसला. ॲक्च्युली त्याच्यात पण वेगवेगळे प्रकार असतात. तुमच्या पेटच्या वजनाप्रमाणे ते रेकमेंड केलं जातं. त्याच्यामध्ये असतं की इतक्या वजनाचं असेल तर तुम्ही ह्या प्रकारची बॅग घ्या, नाहीतर मग बास्केट घ्या. तर ते वेगवेगळं आहेत ऑप्शन. ह्याने मला वाटतं स्वस्त बघून त्यातल्या त्यात थोडा वेळ कामचलाऊ ऑप्शन निवडलं आहे. त्यात तिची वाट लागली तरी चालेल. इथून फक्त त्याला तिला ट्रेनमध्ये त्याच्यात ठुसून न्यायची आहे आणि तिथून मग स्टेशनपासून परत ओसाळगावात घरापर्यंत तेवढंच तेवढंच त्याचं काम आहे. बाकी तो ते कॅबिनमध्ये वगैरे तिला खाली सोडेल. हा त्याचा प्लॅन असणार आहे आणि त्याच्यातच त्याने ते पैसे वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नाहीतर मी आता इथे पिक्चर लावते, तो पिक्चर म्हणजे ते चित्र बघा, ते ते ॲक्च्युली हिच्यासाठी रेकमेंडेड आहे, हिच्यासारख्या हट्ट्याकट्ट्या गुबगुबीत बिल्ल्यासाठी. ह्याच्यामध्ये पण थोडं स्वस्त मिळतं 3-4 हजारापर्यंत. त्याने घेतलं आहे ते 1500पर्यंतचं आहे. तर त्याने सगळ्यात कमीत कमी स्वस्तात स्वस्त ऑप्शन चूज केला आहे त्याच्या लायकीप्रमाणे. त्याला दुसऱ्यांची काहीही कदर नाही, फक्त स्वतःचा पैसा कसा बसा करून वाचला पाहिजे. तो त्या कॅटसाठी जे काही त्याला ट्रेन तिकीट वगैरे बुक करावी लागली त्याचे पैसे त्याने ह्याच्यामध्ये कुठेतरी ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. असो तर मग मंडळी, ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. हा वीकच नुसता इतका रटाळ होता ना झमुऱ्याचा, इतके टट्टी व्लॉग्स बनवलेत त्याने. फक्त पैसे छापायचे धंदे, काही कंटेंट नसताना काही दाखवत बस. खरं तर ह्याचे व्हिडिओज बघितलेच नाहीत पाहिजेत. हा उगाचच काही दाखवतो आणि एकदा ह्याला कळलं ना हा असंच काही फ्लॉप दाखवत बसेल, नुसता माज आलेला आहे, बाकी काही नाही. तर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. भेटूया उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाप्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसाला मा.